मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांना वर्षातून 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जात आहेत. पण अनेक पुरुषांच्या नावावर गॅस सिलेंडरचे कनेक्शन असल्यानं हजारो महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळालेला नाही. या पार्श्वभूमीवर जवळील गॅस एजन्सी किंवा जिथून गॅस घेता त्या ठिकाणी साध्या कागदावर अर्ज करून महिलेच्या नावे कनेक्शन बदलून घेता येणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाडकी बहीण योजनेतील प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला वर्षातून 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याची शासनाची योजना आहे. त्यानुसार लाखो लाडक्या बहिणी लाभ घेत आहेत. पण सोलापूर जिल्ह्यातील जवळपास 2.5 लाख शिधापत्रिकाधारकांपैकी अंदाजे 1 लाख जण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभापासून दूरच आहेत. त्यामागील प्रमुख कारणे म्हणजे त्या कुटुंबातील गॅस कनेक्शन पुरुषांचे नावे आहे. या पार्श्वभूमीवर आता त्यांना जवळच्या गॅस एजन्सी किंवा वितरकाकडे जाऊन साध्या कागदावर अर्ज करून आधार कार्ड जोडून दिल्यास त्यांना कनेक्शनवरील नाव बदलून मिळणार आहे. त्यानंतर त्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून दरवर्षी 3 गॅस सिलेंडर मोफत मिळता येणार आहेत. सुरुवातीला संबंधित लाभार्थी संपूर्ण पैसे द्यावे लागतील. त्यानंतर काही दिवसांनी शासनाचे अनुदान त्या लाभार्थींच्या बँक खात्यात जमा होत आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थी कुटुंबातील महिलेच्या नावे गॅस कनेक्शन आवश्यक आहे. जिल्ह्यातील अनेक कुटुंबातील गॅस कनेक्शन पुरुषांच्या नावे असल्यानं त्या लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे त्यांना जवळील गॅस एजन्सीकडे जाऊन अर्ज करून कनेक्शन स्वतःच्या नावे करून घ्यावे, अशी माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी दिली आहे. प्रत्येक रेशन कार्ड दुकानातून दर महिन्याचे धान्य ई-पॉस मशीनच्या माध्यमातूनच वितरित केले जाते. धान्य वितरणात पारदर्शकता यावी या हेतून शासनाने ऑनलाईन प्रणाली विकसित केली आहे. त्यासाठी प्रत्येक रेशन कार्डधारकांनी ई-केवायसी करणे बंधनकारक आहे. त्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. पण सध्या बहुतेक धान्य दुकानदारांकडील ई-पॉस मशीन बंद आहे. सर्व्हरचा अडथळा असल्यानं काही दिवसांपासून धान्य वितरण होऊ शकलेले नाही. सध्या सोलापूर जिल्ह्यातील 50% रेशन कार्ड धारकांना डिसेंबरचे धान्य मिळालेले नाही. शासनाला ही तांत्रिक अडचण कळवून देखील त्यावर उपाय निघालेला नाही, हे मात्र विशेष आहे.